महाराष्ट्र बेळगाव विदर्भ भालकीसह संयुक्त महाराष्ट्र मराठी माणसावर अन्याय करणाऱ्या कर्नाटक सरकारचा
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. धिक्कार असो. मराठी हिंदी बोलेंगे आप, आओ इंग्लिश हिंदी इंग्लिश चलेगा.
काय नाही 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 मी बोलतो मी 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 काय सांगितलं जरा ऐका. मी काय सांगणार, तुमचं काय तुमचं रिक्वायर रिक्वेस्ट आहे ते आमचं हे आम्ही सगळे आता कर्नाटकचा आमदार आहे, फक्त कर्नाटकचा रुलिंग पार्टीचा आमदार नाही आम्ही आम्ही कर्नाटकमध्ये ऑपोजिशन आहे. आता एक मिनिट थांबा, मी सांगतो ऐका.
हा बोला बोला बोला.
तुमचं काय रिक्वेस्ट आहे तुम्ही सांगितलं, दोन मिनिस्टर आहे, चार आमदार आहे, सगळे आम्ही भाजपाच आहे, कर्नाटकमध्ये आम्ही ऑपोजिशनमध्ये आहे. तुमचं काय रिक्वेस्ट आहे आम्ही कर्नाटकच्या गव्हर्नमेंटचा त्यांचा लक्षाला हाडणार.
बस बस This our request to you.
बस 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 तेच तेवढं तेवढंच आमचं म्हणणं आहे.
क्या है, नो प्रॉब्लम, बताइए ना क्या होना है.
आमचे जे जे अनेक नाही नाही या अनेक वर्षापासून साहेब इथं जे चाललेलं आहे ना ते चाललेलं
तुम्ही हो, आमचं काय मत आहे,
ह्या ज्या गोष्टी चालल्यात ना, तर तुम्ही द्या ना संधी बोलायला लोकांना. तुम्ही तिथं तुमची भूमिका मांडा ना.
मागचं तुमचं तुमचं सुद्धा सरकार ज्या वेळेला होतं त्यावेळेला पण आम्हाला तीच परिस्थिती होती. आम्हाला तर माहित आहे काँग्रेस पक्षाचं सरकार आहे. नऊ तारखेला महामेळाव्याचा एमएचच्या लोकांचा होता. त्या महामेळाव्याला आम्ही रीतसर प्रमाणात
दर्शन आहे तरी
महामेळाव्याला आम्ही ज्यावेळेला गेलो होतो त्यावेळेला आम्ही अगोदर इथल्या आमच्या आमच्या मॅजिस्ट्रेटकडनं म्हणजे कलेक्टरकडनं एक पत्र आम्ही त्यांना पाठवलं होतं की आमच्या लोकांना तुम्ही महाराष्ट्राच्या लोकांना आमच्या मिनिस्टरना तुम्ही थांबवू नका, आमच्या आमदारांना तुम्ही थांबवू नका, आमच्या लोकप्रतिनिधी तुम्ही जसं आमच्या गावात आलाय या आम्ही गावात चार पाच वर्षापर्यंत आम्ही आजपर्यंत काय केलेलं नाही आहे. आणि परवाच्या वेळेला त्यांनी काय केलं की तडीपार करतो आणि आम्हाला त्यांनी अधिवेशनाला येऊन दिला नाही म्हणून तुमच्या कोगनोळी बॉर्डरवर त्यांनी आम्हाला जाम करून ठेवलं. मग त्यांनी जाम केल्यानंतर आम्ही त्यांना त्यांना सांगितलं होतं की त्या तुमच्या लोकांना म्हणजे तुमच्या एसपीला आम्ही सांगितलं होतं बेळगावच्या की जर का तुम्ही आम्हाला जर इथं जर सोडला नाही तर आम्ही सुद्धा कर्नाटकच्या कुठल्याही गाड्यामधनं महाराष्ट्रामध्ये येऊ देणार नाही, असं आम्ही जाहीर केलं होतं. त्या पद्धतीनं तुमचं अधिवेशन आता सुरू आहे. आता हिवाळी अधिवेशन तुमचं खास अधिवेशन आहे. कृष्णा साहेब वारल्यामुळे तुमचं एक दोन दिवस काय तर बुधवारपर्यंत स्थगित आहे. आमची तुम्हाला विनंती आहे की या ठिकाणी असणाऱ्या महाराष्ट्रातून येणाऱ्या सर्व नेतेगणांना कर्नाटकमध्ये अडवलं जातं ते बंद झालं पाहिजे.
बंद झालं पाहिजे.
जर बंद झालं नाही तर आम्ही सुद्धा कर्नाटकच्या कुठल्याही मंत्र्यांना इथे फिरू देणार नाही.
ती भूमिका आपली.
तुमचं झालं, आता मी बोलू.
बोला बोला की बोला की.
तुम्ही जे हे म्हणलं हे आजचं नाही, हे खूप सत्तर सत्तर माझ्या जन्मापासून, माझा जन्म आता चौपन्न पंचावन्न आहे, त्या अगोदरपासून चाललेला आहे, कोर्टात विषय आहे.
पन्नास वर्षात झालाय. हो हो हा
तरी हे तुमचं जे सांगितलं ते आम्ही विरोधी म्हणून उद्या आम्ही सरकारला बोलू.
बस ते पाहिजे आम्हाला, बाकी काय नाही.
ओके, सरकारला बोलू बोलू बोलू
बोलू दे ना, डेमोक्रेसी जिवंत पाहिजे ना.
याच्या याच्याबद्दल बोलू. लोकशाही जिवंत पाहिजे आणि आपल्या संविधान जिवंत पाहिजे.
बस
आम्ही बोलू.
बस.
कोल्हापूर जिल्ह्याच्या कलेक्टरना आम्ही कळवलं होतं की महामेळाव्याला परवानगी तिथल्या कलेक्टरने द्यावी बेळगावच्या, त्यांनी परवानगी दिली नाही. आणि त्याचबरोबर मी आमचे उपनेते संजय पवार साहेब, सुनील मोदी, आम्हाला सर्वांना या ठिकाणी कर्नाटकामध्ये जाण्यासाठी आम्हाला बंदी घातली. नऊ तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे हजारो शिवसैनिक जात असताना या कोगनोळी नाक्यावर त्यांनी अडवलं आणि महामेळाव्याच्या टायमाला अटक करून दडपशाहीचं धोरण मराठी भाषिकांच्यावर केलं. हे आम्हाला पसंत पडलेलं नाही आहे. आणि ज्या पद्धतीनं आज आम्ही जर कर्नाटकात जात असो, जर कर्नाटकचे लोक, पोलीस आम्हाला जर अडवत असतील, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कर्नाटकाच्या मंत्र्यांना, कर्नाटकाच्या येणाऱ्या लोकप्रतिनिधींना, अधिकाऱ्यांना आम्ही अडवणार असं आम्ही जाहीर केलं होतं. त्या पद्धतीनं आज आम्ही या ठिकाणी कर्नाटकाचे जे माजी मंत्री होते त्यांना आम्ही त्यांना त्या ठिकाणी अडवलं. विधानसभेचं हिवाळी अधिवेशन बेळगावमध्ये खास करून सुरू आहे. या अधिवेशनामध्ये आम्ही जी आमची तुमची भूमिका मांडली, ती भूमिका आपण सुद्धा मांडली पाहिजे अशी आपण आम्ही त्यांना विनंती सुद्धा केली. अडवल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितले की आपल्या भावना आम्ही सभागृहामध्ये कळवू आणि यापुढे महाराष्ट्रातून कर्नाटकामध्ये येणाऱ्या लोकांना अडवलं जाणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला सांगितलं. हे जरी असलं तरी अजूनही संघर्ष संपलेला नाही. अजूनही मराठी माणसांच्यावर धरपकड सुरू आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्नाटकाच्या मंत्र्यांना महाराष्ट्रामध्ये आणि कोल्हापुरामध्ये फिरू देणार नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.